नमस्कार, आज आहे हनुमान जयंती. तर सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला हनुमान जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे छान अशी. तर सकाळचं वातावरण खूप असं फ्रेश वातावरण आहे. सकाळी ना आम्ही हनुमानच्या मंदिरामध्ये पण जाऊन आलो आहे आणि दर्शन पण घेतलं आहे. तर म्हटलं चला आता आहे ना सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी करावं. तर इथं आहे ना मठाच्या डाळीची आमटी करणार आहे मी. तर त्यासाठी ना टमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण असं घेतलं आहे फोडणीसाठी. आणि इथं आहे ना कुकरला डाळ पण शिजून घेतली आहे आणि डाळ पण छान अशी मऊसूत झाली आहे. लगेच आहे ना चुलीवरती कढई पण गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आहे दोन ओगळ्या. तर आता सुरुवातीला लसूण टाकते, लसूण चांगला तळून घेते. तर लसूण चांगला तळला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकते, हिरवी मिरची पण चांगली तळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकायची, चांगली तडतडू द्यायची जिरे मोहरी पण. आणि सॉरी आणि शेजारी आहे ना मी चुलीमध्येच प्लॅस्टिकचे कागद ठेवले, कारण आहे ना हवेने खूप उडताना, त्यामुळे चुलीमध्येच ठेवले, ते सर्व दिसत आहे. कारण सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी चूल पेटायची असली ना तर मग कागद असला ना जवळ तर पटकन चूल पेटते, म्हणजे ना डिझेलचा वापर होत नाही जास्त. त्यामुळं आता कारण उन्हाळा पण आहे ना, त्यामुळं चूल आहे ना चांगली पेटते प्लॅस्टिकनी, त्यामुळं मग मी तिथं चुलीमध्येच ठेवली आहे. तर जिरे मोहरी चांगली तळल्यानंतर आहे ना टमॅटो टाकला आहे, टमॅटो पण चांगला तळून घेते आणि एकदम मस्त असा पिकलेला ता टमॅटो होता. तर परतायला ना जास्त काय वेळ लागणार नाही, दोन तीन मिनटात चांगला मऊसूत होऊन जाईल. तर चला आता टमॅटो पण चांगला परतून झाला आहे, त्यामध्ये ना पाव चमचा हळद टाकते आणि आमटी म्हणलं त्यामुळं त्याला लाल तिखट तर आलं तर थोडंसं आहे ना अर्धा चमचा मी लाल तिखट पण टाकलं आहे, हिरवी मिरची पण टाकली आहे. आणि आमटीला आहे ना लाल तिखट जर असलं ना चव छान येते त्याची. तर घोटून घेतलेली डाळ टाकली मसाले परतून झाल्यानंतर. तर यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते अजून. तर पाणी ना आपल्या अंदाजानं टाकायचं आहे, आपल्याला कसं घट्ट पातळ पाहिजे आमटी ती. तर आमटी म्हणल्यावर थोडीशी पातळच असते भाकर चुरून खायला किंवा पोळी भाताबरोबर, त्यामुळे ना आमच्याकडे आमटी थोडी पातळच केली जाते. त्यामुळे ना आम्हाला एवढ्याला पुराला असे आमटी करणार आहे मी. तर त्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते. तर मस्त आता पाणी टाकलं आहे आणि थोडीशी परत हलवून घेते आमटी. आणि त्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते, कारण मीठ अगोदर टाकलेलं नाही आहे, मग त्यामुळे ना मीठ पण टाकते. तर जाळ काय लावायचं नाही आता, आरावरच मस्त अशी आमटी ना आपली सॉरी तर आमटी ना चांगली उकळल्या जाते, तर काही जाळ लावायची गरज नाही पडत. आता आरावर आहे ना आपले कपडे किंवा भांडे हो होईपर्यंत आहे ना मस्त अशी आमटी शिजून जाते. तर यामध्ये ना पाव चमचा मीठ टाकलं, सॉरी चवीनुसार मीठ टाकलं. आज काय झालं आहे काय माहिती, गोड खाणारे काहीतरी ना, त्यामुळे ना थोडंसं बोलणं तोत्र येतं आहे. तर असं चला मस्त आता आपली आमटी ना चांगली शिजून घेते उकळी येईपर्यंत. तर चला आता आहे ना आमटी शिजवती तोपर्यंत दूध गाळून घेते इकडं, कारण सकाळी दूध काढून आणलं ना तर दूध काही गाळलेलं नव्हतं. तर आता आहे ना दूध काढून घेते, गाळून घेते. आणि चहा पण ठेवलाय मी आज आहे ना चहा खूप उशिरा घेतला, आधी स्वयंपाक करून घेतला, त्यानंतर अगोदर सकाळी आठवणच राहिली नाही चहा घ्यायची, त्यानंतर आता चहा घेते.
सगळे चहा प्यायला मस्त आता मी चहा घेतोय. आज खूप उशिरा, तर या चहा घ्यायला तुम्ही सर्वे.
आज किती वाजता चहा घेतला तो?
आठ वाजता. आधी सर्व कामावरून घेतलं, त्यानंतर चहा. आता धुणं भांडे करायचे ना, मग त्याच्या अगोदर चहा पाणी, <laughs> मग धुणं भांडे. स्वयंपाक झालाय.
तर बघा इथं आहे ना काल मी जे काम अधुरं सोडून गेली होती ना तर ते काम आज पुरं करायचं आहे। तर धुणं भांडे झाले, जेवण वगैरे झाले आमचे, सर्व आवरले घरामध्ये। तर म्हटलं चला आता ऊन यायच्या अगोदर आहे ना आपण जो सर्व गोळा केला आहे ना गव्हाचा तो तर कुटून घेऊ। काल काय झालं माहिती आहे का, माझं करणंच नाही झालं, कारण आम्ही दिवसभर काल पाणी भरायला होतो ना, तर त्यामुळे ना काल हे गहू कुटणंच नाही झालं ओंब्या गव्हाच्या। तर आज म्हटलं चला हे फायनलच करून घेऊ। आणि आज आहे ना आबट पण खूप आलंय, मग पाऊस येतो का काय काय माहीत नाही, पण सर्व कुटून घेते। तर आता सावली आहे ना तोपर्यंत हे सर्व कुटायचं झालं पाहिजे, नंतर आहे ना परत इथं ऊन येतं, मग खूप ऊन लागतं, मग उन्हामुळे ना हे करावं पण वाटत नाही। त्याच्यात आहे ना आज हनुमान जयंती आहे ना, त्यामुळे ना आज विराज नारळ पाडतोय। तर आमच्या गावाला आहे ना जत्रा पण असते तो छोटीशी, म्हणजे तिथं खेडेगाव आहे नाही गाव, आणि तिथं जत्रा असते, त्या जत्राला पण जायचं आहे। आणि गावात पण हनुमंताच्या मंदिरामध्ये मारुतीच्या मंदिरात नारळ फोडायचं आहे ना, तर त्यामुळे ना तो नारळ पाडतोय, पण काही पडत नाही, इतकं पक्क आहे ना ते पडतच नाही आहे नारळ, सकाळपासून पाडतोय। तर बघा आज शेवटी नारळ पडलाय त्याच्याकडून।
सारिका
अरे अरे
हे आता तुम्हाला बचावणार.
हळू हळू तोल संभळ,
त्याला गोताव वळव.
जाऊ दे जाऊ दे, खोबरं होईल ना घरचं। अरे मग तू झोक, अरे अरे हा विराजचं चाललंय नारळ पाडायचं, त्याच्याच्यानं काही पडाना नाही।
गेम खेळत होतो मी, मला काय कामाला लावून देते, मग मॅच मॅच सुद्धा गेली ग, हरून गेलो मी.
पाडलं नाही का नारळ?
हा मान दुखू राहिली मकर.
नारळ पाडली तू? हा पाणी आहे का त्याच्यात?
हा
पाणी आहे का त्याच्यामध्ये?
मग काय आता जाता जाता मारुतीला फोडून देऊ, तसंच जात राहिलो. हा हा आणतो आणतो. हा वल्ल कुठे हाय हाय.
विराजला पाणी प्यायचंय नारळाचं, त्यासाठी पा नारळ पाडू राहिला, पण ते काय पडानाच नाही। अरे वरतीच नारळालाच गुतव, तिथं कशाला येणं देतो, पाय भरते डोळ्यात लागल ना।
वरती त्या याच्यामध्येच अटकव. अरे ते लय उंच झाले त्याच्यामुळे ते तुटतच नाही खाली, हा कळ लागत हाताला. वर चढ होतो का? टाकीला झाकण नाही बर का.
काय मध्ये गेलो गेलो मध्ये पण तो बुत असतो.
हा मग
आता पाणी नाही मागे घे,
चढ चढ हा वर.
मागे धर नाही पाणी.
<laughs> काही नाही म्हणणार. <laughs> आयडिया पाहिली का? टाकीवर उभा राहिलाय मग नारळ पाडतो. काय रे अटकलं का पाय? <laughs> एवढ्या वरती चढला आणि ते निघून गेलं. जाऊ दे बाबा, तुझ्याच्यानं काय नारळ पडत नाही. शेवटी बघा विराजने नारळ पाडलं. खाण्याचा आणि नारळ पाणी पिण्याचा मोह काय आवरला नाही, त्यामुळे त्यांनी नारळ पाडलं एक. त्याला खूप दिवसातून नारळ पाणी प्यायचं होतं, पण पाडलं आता.
पैसा तो नेऊन दिला बा.
नाही
तुझ्यानं सोलणार आहे का ते? किती मोठं दिसत पाय बरं, त्याच्यात नारळ पाणी किती का असेल आता पाहू.
म्हणजे
अरे एवढं कशाला सोलतो ते?
सांबर
जेवढं पाणी आहे ना तेवढं सोल ना, देटच सोल फक्त.
तेच करतोय तेच करतोय.
हाताला लागल जपून. विराज नारळ फोडतोय. अरे हाताला जपून बर का.
हा
एवढं कष्ट घेतोय ते नारळ पाणी पिण्यासाठी, त्याच्यात निघल का पाणी?
मग
त्याचा आकार तर लय मोठा दिसत होता, पण काय माहिती आता नारळात पाणी आहे का नाही. <laughs> आहे का?
आहे आहे. हा
कसं निघत ना ते? अरे ते कशाला काढतो?
ते ना निबर झालंय त्याच्यामुळं कवळं नाही, कवळं असतं मग निघाला.
हा जास्त हा आता जास्त मोठं झालं ना.
हम्म खोबरं भरलंय त्याच्यात त्याच्यामुळं.
हे ओलं खोबरं खायला भारी लागल बरं का, लय गोड लागत पाण्यातलं खोबरं.
हा जर का नारळातलं पाणी संपलं ना मग ते खोबरं लय गोड लागत.
सगळ्याच नारळ, मग मी तेच म्हणते, सगळ्याच नारळात पाणीच राहतं, बिना पाण्याचं नाही राहते नारळ शक्यतो.
हम्म राहते ना वाळेन.
जास्त वाळायला आता बाबा फोडताय ते सगळे बिना पाण्याचेच आहे.
हा
बाबांनी दोन किलो खोबरं केलं, एवढं नारळ फोडले वाळलेले. तिकडं बाबा वाळलेले नारळ फोडतोय, हा इकडं पाण्याचं फोडतोय. कोणाचं पटकन होतं?
बाबाच
<laughs> थोडंसंच काढ म्हणजे ना पाय तू कसं आता ते ते ना सुरीनं कापून घ्यावं लागल ती. मग नको ते कशाला कापितो, ते तेवढंच छिद्र आहे ना, ते सुरीनं काप.
का बरं? हा, मग सोलशील का आणि सोलाय सोलावं परत लागेल.
आधी त्याच्यात खोबरं आहे का नाही तेच तर कळायला पाहिजे ना.
किती दे तुझं खोबरं असलं तुम्हाला शंभर रुपये द्यावं लागते.
हा चाल, हा पैन लावली.
हा बरोबर का?
हां विराजने पैन लावली बरं का.
शंभर रुपये बरं सूर्यान.
त्याच्यात जर खोबरं असलं तर मला शंभर रुपये द्यावं लागतील. त्याच्या नादामध्ये इकडं माझं कुटायचं पण राहून गेलं. त्याचीच गंमत पाहती नारळ फोडायची आणि तोडायची, तर माझं काम तसंच राहिलंय.
कोणी मम्मी हे काय
कापू दे ना तू आयते. अगं त्यानं किती कष्ट घेतले नारळ पाडायपासून तर सोलायपर्यंत. तू आयती आली पा ते नारळ पाणी प्यायला आणि आणि त्याच्यात
मग असंच राहतं, बहीण आई तिची आता असते, भावाचं काम आहे ते बहिणीला
मग आपल्या
हां
द्यायचं.
मावा लिखाण करून द्या ना तेवढं.
काय लिखाण करायचं तुला?
आता शाळा चालू झाली.
आणि त्याच्यातली त्याच्यात तू त्याला परत
तू माझं राहून देतो, तू करते.
हम्म.
का ग त्याच्यातली त्याच्यात तू त्याला बोलती पण. हां
मग तू चुकला तर बोलायचं काम माझं आहे.
हम्म
अगं बाई, आणि तू चुकली तर
मग ते
ते मम्मी पप्पा बघतील, तू नको बघू.
थोडं राहिला आता.
काय राव असं करून घेऊ ना.
नाही नाही करून चांगला नाही दिसायचं ते.
दिसाशी काय करायचं तुला, पाणी भेटलं म्हणजे बाद झालं.
या ते काही
एवढी मेहनत का लगेच?
त्याला ते लोक नाही कापते का ग? तसंच कापायचं असेल.
हा नारळ पाणी वाले
त्यांच्याकडे ते नारळ वेगळे राहते ना ग.
नाही, नारळ ते त्यांच्याकडे साचा वेगळा राहतो ते कापायला.
ना हा चाकूनी कापू राहिला.
हा तो तिथं कापू राहिला, मग मला हे कुठं येईना ना, ते उडत ना त्याच्याकडे. बस झालं आता, निघाला रे.
नाही ना, थोडं एवढं कापावंच लागत.
मी आवरू का?
भाजीचा घरात आणलं का?
हा आणि वेले
थोडं राहिला आता. एवढ्या चालली
मी देते वाटलं तर कवर बाबा
एवढ्याला काय आला
कॉलेजला
कॉलेजला.
आज
त्याला मग.
हम्म
आणि कधी येशील?
हा बरं, हा चालेल.
तीन साडेतीनला येईल.
ते उभं आलं.
संपला.
अर्धा तांब्या निघाला.
थांब.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथं आहे ना मी मळ्यामध्ये आले कांद्याच्या वावरात. काल आम्ही पाणी भरीत होतो ना, आज मी तिथंच आली आहे.
गहू पण आज पण काय कुटायचा झाला नाही, इथून गेल्यानंतर कुटणार आहे आता। तर मोट लाईट आली तर मोटर चालू करायला आली होती मी। इथं कांद्याला पाणी भरायचं आहे, तर मिस्टर पण भरतायत भुईमुंगाला पाणी आणि मी इथं भरते। विराज आणि दीदी काही घरी नाही आहे आज, त्यामुळं पाणी भरायला मी आली आहे। दीदी गेली कॉलेजला, विराज गेला तिला सोडवायला, तर त्यामुळे ना आज पाणी भरायची ड्युटी माझ्याकडे आली आहे। थोड्या वेळ मी पाणी भरणार आहे, त्यानंतर तो आला का मग मी घरी जाणार आहे। आणि पाणी भरायचं बी आज थोडंसंच राहिलं आहे, आज होऊन जाईल। आणि आता हे कांद्याला शेवटचंच पाणी, यानंतर कांदे काढायचे आहे आम्हाला। तर असं चला आता पान वाफा पण भरलाय, मी बारे देते आता। तर हे बघा आज आहे ना आपण मस्त असे आईस्क्रीम करणार आहे। थंड दुधामध्येच आता साखर आणि ते टाकायचं आहे। तर चला मी कशी आईस्क्रीम करते आज ते तुम्हाला दाखवते। तर बघा इथं आहे ना एक लिटर म्हशीचं दूध घेतलंय मी, कच्चं दूध आहे, हे तापवलेलं नाही अजिबात। तर हे दूध घेतलंय एक लिटर, यामध्ये हे प्रेमिक्स करून ठेवलेलं आहे मी, म्हणजे आमच्या ताईंनी पाठवलेलं आहे हे प्रेमिक्स।
प्रीमिक्स.
तर यामध्ये साखर, कॉर्नफ्लॉवर आणि अजून एक पावडर आहे, याच्यामध्ये काय काय आहे ते। तर हे एक वाटी घेतली बघा, एवढी वाटी आहे, तर या वाटीचं माप घेतलंय, ते याच्या दुधामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला। कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते उडतं ना। तर एक लिटर दुधाचं माप आहे ना, तर एक ती एक वाटी आणि ही अर्धी वाटी, तर एवढं टाकून द्यायचं आहे। आणि आता हे याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे। तर बघा याच्यामध्ये ना अजिबात गठुळी ठेवली नाही, पूर्ण गठुळ्यात फोडून घेतलं आहे। आणि थोडीशी साखर राहिली आणि ते आता आपण गॅसवरती चढून आणि पगळून घेऊ। तर आता आपण गॅस पेटवला आहे, इथं सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं, त्यामुळे ना सारखं हलवत राहायचं आहे। एक उकळी काढून घ्यायची आपल्याला दुधाची।
घट्ट होत चालत जस जस शिजत चालत तस तसं.
तर हे बघा मस्त असं घट्ट झालं आहे, एकसारखं एकसारखं हलवत राहायचं, पाच मिनटं लागतात पूर्ण घट्ट व्हायला। तर आता आहे ना एसेन्स नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे ना मी कस्टर्ड पावडर टाकली दुधामध्ये मिक्स करून।
कस्टर्ड पावडर.
तुमच्याकडे असलं ना तर तुम्ही ते पण टाका, याने ना छान अशी चव येते आणि कलर रंग पण बदलतो आपल्या आईस्क्रीमचा। तर बघा मस्त असा रंग बदलायला लागला आहे। तरी पण एक दोन मिनटं आहे ना आपण असं फेटून म्हणजे हलवत राहू।
क्रीम.
आणि गॅस आहे ना मी कमी केला आहे, कमी गॅसवरच घट्ट केलं आहे। बस यावरतून आहे ना अशाच दोन तीन आहे ना आपण मस्त केसरच्या काड्या टाकू, मस्त दिसतंय ना आपले आता। तर बघा आता आहे ना आपण गॅस बंद करू।
गॅस बंद करून आहे ना फॅनच्या हवेखाली थंड करायचं आहे। फॅनच्या हवेखाली पण एकसारखं हलवत राहायचं आहे आणि पाणी ठेवायचं आहे खाली, म्हणजे लवकर थंड होतं। आणि काय झालं माहिती आहे का, आईस्क्रीम करायला घेतली, थंड पण झाली फॅन खाली आणि फ्रीजमध्ये ठेवायला गेली आणि लाईट गेली, तर परत संध्याकाळपर्यंत लाईटच आली नाही। तसं असं झाला आमचा आईस्क्रीमचा पचका आज। तर असं चला, तर व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे। आईस्क्रीम काय भेटणार नाही आज खायला, त्यामुळे ना आईस्क्रीम उद्याच खावा लागणार आहे। आणि बघा कसं घट्ट झालं आहे, तर खाली थंड पाणी ठेवलं होतं ना त्यामुळं लवकर थंड झालं आहे। तर आजच्या व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू